या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पद्मशाली शिक्षण संस्था संचलित ए आर बुर्ला महिला महाविद्यालय सोलापूर. आमच्या येथे बी सी एचे ॲडमिशन चालू आहे, तरी आपण त्वरित बी सी एचे ॲडमिशन करून घ्या. Mobile number seven two one eight four six eight four nine two आजच संपर्क करा. छत्रपती राजर्षी शाहू महाराज मागासवर्गीय बहुउद्देशीय संस्था संचलित प्रकाशदादा प्रतिष्ठानच्या वतीने आरक्षणाचे जनक लोकराजा छत्रपती राजर्षी शाहू महाराज जयंतीनिमित्त हुडको कॉलनी येथे नागेश इंगळे यांच्या वतीने शालेय विद्यार्थी यांना आणि या भागात राहत असलेल्या गरीब नागरिकांना छत्री वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाप्रसंगी प्रमुख उपस्थिती म्हणून सोलापूरचे खासदार प्रणिती शिंदे आणि युवा नेते अमोल रॉकी बांगळे यांच्या उपस्थितीत हे वाटप करण्यात आले. याआधी आयोजक यांच्या वतीने सत्कार करण्यात आला. या प्रसंगी प्रवीण निकाळजे, श्रीदेवी फुलारी, प्रभाकर गोरंटी, एम डी बिराजदार, प्रकाशदादा प्रतिष्ठानचे संस्थापक नागेश इंगळे, स्मृतिताई इंगळे, रोहन काळे, रजनीकांत गायकवाड, भीमा शिंदे, सुनील शाखा यांची उपस्थिती होती. दरम्यान या संस्थेच्या वतीने समाजोपयोगी अनेक कार्यक्रम चांगल्या प्रकारे राबवतात असे मत प्रणिती शिंदे यांनी व्यक्त केले. हे कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी पप्पू देवकर, निलेश गायकवाड, गणेश गायकवाड, झाकर शेख, परेश परमेश्वर दुड्डी, राहुल वाळकोट, आकाश वालकोट, दिगंबर आडत आदींनी परिश्रम घेतले.
अर्पित करते. आज नागेश इंगळेजी यांच्या संस्थेच्या वतीने वह्या वाटप आणि छत्री वाटप असा कार्यक्रम घेतला आहे आणि ह्या कार्यक्रमासाठी त्यांनी मला बोलवलं. मी त्यांचे मनापासून आभार मानते. तुम्ही सगळे कुमठा नाका परिसर कार्यक्रमाच्या माध्यमातून तुमची नेहमी भेट होत असते. हा माझा आमदारकीचा मतदारसंघ आणि मी तुम्हाला कधीच विसरू शकणार नाही. जरी खासदार झाली तरी तुम्ही मला घडवलं आणि मला आमदार तीनदा बनवलं आणि आता खासदार बनवलं. पण तुमच्यावरचं लक्ष आणि तुमच्या तुमचं माझ्या प्रती किंवा माझं तुमच्या प्रती असणारं प्रेम आणि कर्तव्य हे मी कधीच विसरणार नाही. हक्काने तुमच्या ह्या मुलीला सांगा, कधी कसली गरज लागली, कधी काही असलं, रस्ता पाणी ड्रेनेज तर असणारच आहे, पण वैयक्तिक पण कधी काय असेल तर मी नेहमी माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत तुमच्यासोबत आहे. आज नागेश दादा तुम्ही आहात, आज प्रकाश दादांची उणीव जाणवते. अचानक ते आपल्यातून तडकाफडकी निघून गेले, पण त्यांचा आशीर्वादाचा हात आपल्या सोबत आहे. तुम्ही देखील त्यांच्या पावलावर पावलं टाकून समाजाचं समाज सेवेचं काम ह्याच पद्धतीत करत राहा. बाबासाहेबांचं संविधान वाचवणं हे आता आपली गरज आहे, आपलं आपलं कर्तव्य आहे.
आणि हे जे भाजप सरकार आहे ते फक्त संविधानाचा अपमान करतं, दीन दलित महिलांचा अपमान, महिलांवर बलात्कार करणारं हे सरकार आहे. महागाई वाढली आहे, सोलापुरात अजून पाणी या ठिकाणी येत नाहीये, घाण पाणी येतं, कचरा उचलत नाहीये, महापालिका अस्तित्वात नाहीये. आणि हे भाजप सरकार हे फक्त श्रीमंतांचं सरकार आहे, गोरगरिबांचं नाही आहे. फक्त इलेक्शन आलं की ह्या लोकांना लोकांमध्ये भांडणं कशी लावायचं एवढं सुचतं, पण संविधान वाचवणं, लोकशाही वाचवणं, लोकांचे प्रश्न सोडवणं हे त्यांना जमत नाही.
राजे छत्रपती शाहू महाराजांच्या एकशे एकावन्नाव्या जयंतीनिमित्त तुम्हाला सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. आणि एक दोन चार दिवस झाला मी एनबायचं बघतोय नियोजन, की आज हे जे तुम्ही नियोजन केलंय, आज ह्या राजाला जे तुम्ही आज जयंती दिवशी हा हा जो दिवस निवडलाय की सर्व गोरगरीब महिलांना पावसाळ्याच्या दिवसात छत्रीमध्ये फिरायचं. आणि छत्रपती शाहू महाराजांचंही काम असंच होतं. त्यांच्या राज्यामध्ये जे सगळे गोरगरीब होते, जो जनता जनसमुदाय होता, त्यांचं शिक्षण, त्यांचे अडीअडचण, सर्व माझ्या राज्यातला माझा नागरिक जे जे कोण सगळे आहेत ते सुखी आहेत का, त्यांच्या खाण्यापिण्याची व्यवस्था व्यवस्थित आहेत का, ह्या सगळा बघणारा असा राजा कधी होणार नाही. सर्व धर्माला सोबत घेऊन जाणारा, सर्वांना आरक्षण देऊन त्याला त्याला जवळ करणारा असा राजा कधी झाला नाही. ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे दलित लोकांना किंवा आपल्या सर्व जाती धर्माच्या ज्या लोक अडीअडचण शूद्र होते, आपल्या अंगाला मडकं लावून फिरत होते, ते मडकं काढलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी. ह्याच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा शिक्षणाचा खर्च उचलणारे आमचे छत्रपती शाहू महाराज होते. बाबासाहेबांनी शिक्षणाच्या जोरावर जे गोष्टी केल्या त्या शिक्षणाचा खर्च आणि शिक्षणाचे गुरु, शिक्षणाचे मार्गदर्शक छत्रपती शाहू महाराज होते. मी एनबायचं खूप कौतुक करतो, मी जरा मी एनभाऊ म्हणतो, त्यांचं खूप कौतुक करतो की कुठल्याही महापुरुषाची जयंती असेल, हा असा नेता कधी कुठला जातीवाद न मानणारा, हा जो तुमचा हा एरिया आहे हा सर्व जाती धर्माचा एरिया, असा प्रॉपर एका जातीचे इथं विशिष्ट लोक राहत नाहीत. पण आज ही संख्या बघूनच या आमच्या यनभावावर, आमच्या मोठ्या भावावर किती तुम्ही प्रेम करता हे सांगायची काय गरज नाही. मी आता दोन चार कार्यक्रमाला जाऊन आलो, पण मला थोडा उशीर झाला, त्याच्याबद्दल मी आम्ही दिलगिरी व्यक्त करतो. पण आजचा दिवस तुम्ही जो निवडला हा दिवसाचं खूप मोठं महत्त्व आहे. आपण आपल्या राजासाठी केलेलं एक छोटंसं काम आहे आणि ह्या कामाचा मोबदला आणि ह्या कामाचा तुम्हाला आशीर्वाद नक्कीच मिळणार, एवढंच बोलतो आणि दोन शब्द संपवतो. जय भीम, नमो बुद्धाय.
नमो बुद्धाय, जय भीम. मी आमच्या संस्थेच्या वतीने छत्रपती राजर्षी शाहू महाराज संचलित प्रकाश दादा प्रतिष्ठान, जी आम्ही नव्याने संस्था चालू केली आहे, खास करून महिलांसाठी आणि मुलींसाठी, की प्रत्येकांची जी मदत आमच्या संस्थेच्या वतीने होते त्यात प्लस पॉईंट म्हणून आम्ही हे चालू केलंय. आणि आज क- सर्वांनी एकत्र येण्याचं कारण हे की छत्रपती राजर्षी शाहू महाराजांची जयंती जयंती सोहळ्यासाठी आपण इथं उपस्थित आहोत. महात्मा फुलेंनी आपल्याला आरक्षण देण्याची पहिल्यांदा हे केलं होतं प्रस्ताव. त्याच्यानंतर शाहू महाराजांनी ते अंमलात आणलं आणि बाबासाहेबांनी संविधानाने त्या संरक्ष त्या आरक्षणाला संरक्षण दिलंय. सगळ्यांनी हे प्रयत्न करायचे की कुठेही कोणत्याही गोष्टीला बळी न पडता आपण आपल्याला, आपल्या समाजाला कसं सुरक्षित ठेवू हे लक्ष देऊन अ, कृती करणं महत्वाचं आहे. कोण काहीतरी बोलवतंय, कोण काहीतरी सांगतंय, त्या गोष्टींना न भुलता आपण एक समाज समाजाचे एक जागरूक नागरिक आहोत या उद्देशाने योग्य निर्णय घ्यायचे आहेत. आणि आज अ, स- शाहू महाराजांच्या जयंतीसाठी इथं सर्व मान्यवर उपस्थित आहेत आणि आपण सर्व रहिवासी जे आमचे सदैव आमच्या सोबती असता, आमच्या संस्थेच्या सोबती असता, तुम्ही आज सर्वजण इथे आलात त्याच्यासाठी तुमचे लाख लाख धन्यवाद. आणि या सोहळ्याच्या निमित्ताने आम्ही मग ग- गरीब महिलांसाठी छत्री वाटप आणि शाळेच्या मुलांसाठी शालेय साहित्य वाटप ठेवलेलं आहे. मग सर्वांनी आलात त्याच्याबद्दल तुमचे आमच्या संस्थेच्या वतीने लाख लाख धन्यवाद.
श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar steel, authorised dealer of Metaroll steel, the power of steel. आमच्या येथे structural steel, angle and pipes, channel, बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad C C cement, UltraTech cement, UltraTech liquid, Adalite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, Doctor Fixit waterproof expert, Astral कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, क्रिस्टल कंपनीचे ए सी ब्लॉक्स आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील गज्जम येथे. प्रोप्रायटर राजय्या गज्जम. संपर्कासाठी नऊ चार दोन तीन पाच नऊ एक दोन पाच नऊ किंवा आठ शून्य आठ सात पाच पाच एक सहा सात नऊ यावर संपर्क करू शकता. पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C, Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर.